चला मुलांनो, सगळे तयार आहेत का? आता आपल्याला काय करायचंय, एक गेम खेळायचा आहे. गेम तुमच्या ओळखीचा आहे ना? हा, ज्याचं नाव घेईल त्यांनी काय करायचंय, ह्या सर्कलमध्ये येऊन उभं राहायचं आणि सांगितलेल्या अंकावर जाऊन उभं राहायचं. जो अंक ओळखणार तो विनर, ज्याला नाही ओळखता येणार तो गेम मधून आउट. ओके, रेडी? चला स्वरा, अकरा. व्हेरी गुड. चला स्वरासाठी क्लॅप करा. अन्वेष, तेरा. आला का रे तेरावर? चला अन्वेषसाठी क्लॅप करा. Very good. चला शिवज्ञा, आठ. Very good. चला आता शिवन्या, शून्य. Very good. चला शिवन्यासाठी क्लॅप करा. छान. आता कोण येते? सोहम. सोहम, एक कुठे बरं? हा, व्हेरी गुड. चला कोण राहिलं? आरोही. चला आरोही, आरोहीला कोण कुठला अंक द्यायचा रे? बर, नऊ. चला आरोही, नऊ कुठे दाखव. ओय, सांगायचं नाही, चिटिंग नाही करायची. नऊ कुठे आहे? नऊ वर जाऊन उभा राहा. आरोही पटकन, कुठे आहे नऊ? Very good. चला समर्थ, सेवन. सात, सात, सात कुठे? ओय समर्थ कुठे सात? Very good. Cheating करायची नाही, जो चिटिंग करणार आहे त्यालाच पहिल्यांदा मी गेम मधून आउट करणार आहे. चला श्लोक, श्लोक मला सांग दोन कुठे? दोन. व्हेरी गुड. श्लोक साठी क्लॅप करा. चला आता हेच अंक मी इंग्रजीत सांगणार आहे. हा चल Shivanya, where is number fourteen? Fourteen.
No, this is eleven. Fourteen कुठे आहे? इथं. चला शिवन्या या बाहेर. हा Shivadnya, come here. Where is fifteen? Very good. शिवन्यासाठी clap करा. Soham, come here. Where is nine? Nine. Sorry, चुकलं. ते काय आहे? कोणता अंक आहे तो? एट. कोणता आहे? चला आउट. हा Anvesh, where is twenty? ओय twenty.
Teacher
This is thirteen.
Shiv मी आत मार खाते ती.
Come here Swara. Where is eleven? Very good. स्वरासाठी clap करा. Aarohi, come here. Where is two? Very good. Clap for Aarohi. Shlok, come here. Where is zero? No, that is twenty. Come here Samarth. Where is seven? Seven. This is fourteen, not seven.